हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. करटुले माहिती आहे ना, ही रानभाजी आहे आणि ती फक्त पावसाळ्यातच मिळते. बहुतेक भरपूर जणांना माहिती आहे. हे बघा, ही पावसाळ्यातच मिळते आणि ही भाजी आवर्जून खावी. कारल्यासारखी दिसायला दिसते पण ती ही वेगळी असते भाजी. करटुले म्हणतात, कोणी कंटुले म्हणतं. चला तर त्याच्यासाठी बघा मी टोमॅटो चिरून घेतला आहे, ही भिजलेली हरभऱ्याची डाळ घेतली आणि कांदा घेतला आहे. आधी हे धुवून घेतलेत मी, बारीक चिरून घेते जरा चांगले आणि मग आपण भाजी घालू त्याची. हे बघा, ही मी भाजी चिरून घेतली. कशी पण आपण उभी आडवी आपल्याला जशी हवी तशी चिरून घ्यायची, कारण त्यांची साईज काय एकसारखी नसते, लहान मोठे असतात ते करटुले. हे बघ, आणि जरा बी पण आहे, बी टाकलं तरी चालतं, ते बी काढायची काही गरज नाही. हे बघा, चला तर आपण करायला घेऊ. ही हरभऱ्याची भिजलेली डाळ आहे. इकडे मी तेल तापायला ठेवले. नॉर्मल आपण ज्या भा नेहमीच्या भाज्यांना जसं तेल टाकतो तितकंच तेल टाकायचं, काही फार तेल टाकायची गरज नाही. इकडे तेलात मी कांदा टोमॅटो टाकले. डाळ थोडीशी तेल कांद्यावर परतून घ्यायची चांगली आणि मग हळद मसाला टाकायचा. आता ही करटुले टाकते मी त्यात. ते बारीक गॅस करून चांगली परतू द्यायची चांगली. त्याला पाणी वगैरे काही घालत नाहीत, नुसती तेल कांद्यावर वाफेवरच शिजतात. त्यात मी हे बघा हे थोडंसं वाटण घालते, नाही घातलं तरी चालतं, थोडंसं घालते मी. नुसतं तेल कांदा टोमॅटोवर ही भाजी छान वाफवली, थोडासा गरम मसाला घातला की झाला. पण म्हणजे माझी पद्धत सांगते, अजून तुम्ही कोण कोण कशी करता ते सांगा, कारण प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात करण्याच्या.
हो, आता मीठ घालते मी त्यात आणि मग आपण भाजी झाकून ठेवू, कारण ती वाफेवरच शिजू द्यायची. भाजी उघडून बघू. हे बघा, बारीक गॅसवर भाजी छान वाफवून दिली झाकण ठेवून. बघू शिजली का भाजी. हे बघा, हरभऱ्याची डाळ पण शिजली आणि हे करटुलं पण शिजले, चांगलं शिजली भाजी. आता ह्यात अगदी मी हे बघा थोडंसं दाण्याचं कूट टाकते, शेंगदाण्याचं कूट थोडंसं. झाली ही आपली करटुल्याची भाजी. आम्हाला आवडते बाबा आणि आम्हाला मिळाली तर खातोच. तुम्हाला आवडते का कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आता शेंगदाण्याचं कूट टाकून एक दोन मिनटं परत झाकून ठेवायची, झालं. कमेंट नक्की करा.